शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याकडून जे काही आमचं कॉल सेंटर असो किंवा मला सुद्धा जे आहे ते भरपूर वेळा कॉल येतात की सोलर घेण्यासाठी किती खर्च येतो, ते गव्हर्नमेंट योजनेमधून असो किंवा प्रायव्हेट योजनेमधून प्रायव्हेट असो, या संदर्भातले भरपूर असे कॉल हे येत राहतात. त्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तुम्हाला सर्व गोष्टीची मी माहिती तीन एच पी ते दहा एच पी सोलार पर्यंत जे गव्हर्नमेंट अनुदानातून किती पैसे भरावे लागतात आणि तुमचे जे काही प्रायव्हेट सोलार घ्यायचा जर विचार असेल तर प्रायव्हेटसाठी किती पैसे भरावे लागतात त्या संबंधितला सर्व काही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्र हो, अशाच्या माहितीसाठी जे आहे ते आपले महायोजना दूतचं जे काही युट्यूब चॅनल आहे त्याला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि जे काही तुमचं माझं जे काही फेसबुक आहे, मला इंस्टाग्रामला जर तुम्ही बघत असाल तर तिथे मला फॉलो करून ठेवा, जेणेकरून सोलार योजनेसंदर्भातले सर्व माहिती तुम्हाला माझ्याकडून मिळत असते. सोलार योजनेची टेक्निकल असो, गव्हर्नमेंट शासकीय योजनेमध्ये काही बदल झाले ती माहिती असो आणि इतरही सोलार चं काही मटेरियल वगैरे सर्व जर लागत असेल तर ते सुद्धा आपल्याद्वारे मिळत असते. त्यामुळे मला तुम्ही फॉलो करून ठेवा आणि सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा. बघा मित्र, आपण आता magel tyala solar योजना, पीएम कुसुम योजना असो, magel tyala solar योजना असो, या योजनेमधून मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याला सोलार पंप मिळत आहेत आणि ते व्यवस्थितरित्या चालत सुद्धा आहेत. राहिला सर्व्हिसचा प्रश्न, कंपन्याचा काही ठिकाणी सर्व्हिस मिळत आहे, काही ठिकाणी शेतकऱ्याला याचा जे काही कर्मी कंपनीच्या काही बेकार सर्व्हिस आहे त्याचा खूप मोठा सामना करावा लागत आहे, त्याकडे शासनानं लक्ष द्यायला पाहिजेत. आता मित्र बघा, सोलार ज्यावेळेस आपण घेतो त्यावेळेस सगळ्यात मोठा प्रश्न येतो सर्व्हिसचा. ही सर्व्हिस देणाऱ्याच कंपन्याची तुम्ही निवड करत चला. आता आपल्याला जर तुमच्या डोक्यात असेल तीन एच पी सोलार घेण्यासंदर्भात तर तीन एच पी सोलार संदर्भात आपण पाहूयात. आता बहुतांश शेतकऱ्यांना जे आहे ते तीन एच पी सोलार तुम्ही ज्यावेळेस घेता तर त्या सोलार विषयी मी थोडक्यात तुम्हाला एकदा सांगतो की बुवा हे तीन एच पी सोलार घेताना विचार करा. आता काही ठिकाणावर आपल्याला शासकीय योजनेतून पर्याय नसतो म्हणून आपल्याला तीन एच पी सोलार घ्यावं लागतं, पण तीन एच पी सोलार तुमच्याकडे जर बोरवेल असेल आणि तो बोरवेल दीडशे फुटाच्या दोनशे फुटाच्या आत असेल तरच तुम्ही तीन एच पी सोलार पंप हा बोरमध्ये टाका, अन्यथा अडीचशे दोनशे तीनशे फूट जर सोलार हे बोर असेल तर अशा वेळी तीन एच पी सोलार पंप हा बोरवेलमध्ये टाकू नका, ते बोरवेलमध्ये टाकून तुमच्या डोक्याला ताप होणार आहे. त्यामुळे जे आहे तो सोलार पंप तुम्ही शक्यतो विहिरीमध्ये चालवा, त्यामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने आउटपुट त्या ठिकाणी मिळू शकतो. आता हा सोलार पंप घेण्याकरता तुम्हाला जे काही प्रायव्हेट आहे, प्रायव्हेटमध्ये जर तुम्हाला घ्यायचा असेल तीन एच पी सोलार पंप, आता मी हे एक साध म्हणजे एक ओव्हरव्ह्यू त्या ठिकाणी सांगत आहे की बाबा हे फिक्स रेट नसणारच आहे, समजा एक मागं पुढं असू शकते, याच्यामध्ये पाच दहा हजाराची तफावत असू शकते इकडे तिकडे. आता तीन एच पी तीस मीटर मध्ये ज्यावेळेस आपण हा सोलार पंप जो आहे तो आपल्याला घेण्याकरता याला सहा पॅनल बसतात, साधारणतः पाचशे पन्नास वॅटचं पॅनल असू शकतं, पाचशे तीस, पाचशे पस्तीस, पाचशे पन्नास वॅटचं पॅनल या ठिकाणावर असू शकतं. जवळपास मार्केटमध्ये याची किंमत जी आहे ते बारा हजार रुपये इतकी याची किंमत आहे.
आणि त्याला सहा पॅनल म्हणजे इंटू बारा इंटू सहा म्हटलं तर जवळपास तुमचं बहात्तर हजाराचे पॅनल होतात त्या ठिकाणी. त्यानंतर तुमची पीएमसी म्हणजेच पंप, मोटर आणि कंट्रोलर हे जे आहे ते तुम्हाला लागणार आहे. हे तीस मीटर मध्ये मी दिलेलं आहे. जवळपास चाळीस ते म्हणजे पंचेचाळीस ते पन्नास हजाराच्या दरम्यान त्या ठिकाणी तुम्हाला जाऊ शकतं. आता यामध्ये जे आहे तर हे झालं तुमचं याचं मोटरचं. त्यानंतर तुम्हाला लागणारं स्ट्रक्चर, स्ट्रक्चर हे जवळपास तीन एच पी साठी पंधरा हजारापर्यंत स्ट्रक्चर जाऊ शकतं. त्यानंतर तुमचं रशी आहे, वायर आहे, त्यानंतर केबल हे आहे, बाकीचं इतर सामान आहे, हे एकंदरीत दहा एक हजाराचं लागू शकतं. तीन एच पी सोलारसाठी प्रायव्हेटमध्ये जर घेण्याचा विचार करत असाल तर साधारणतः एक लाख बेचाळीस ते दीड लाखापर्यंत तुमचा खर्च हा जाऊ शकतो. आता तोच पंप घेण्याकरता जे आहे ते तुम्हाला शासकीय योजनेमधून जर तुम्ही अनुसूचित जाती जमातीमध्ये असाल तर दहा ते अकरा हजार रुपयाच्या दरम्यान तुम्हाला त्या ठिकाणी भरायचं काम आहे. आणि जे काही तुम्ही हे असाल म्हणजे जनरलमध्ये असाल तर नवीन नुसार आता वीस ते बावीस हजाराच्या दरम्यान तुम्हाला त्या ठिकाणावर पैसे भरावे लागतात. आता काही ठिकाणानुसार वेगवेगळं त्या ठिकाणी ऑनलाईनचा खर्च वगैरे ह्या सगळ्या गोष्टी धरून तुम्हाला असं पकडून चालायचं वीस ते बावीस हजार रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी खर्च लागू शकतो. हे झालं तुमचं शासकीय योजनेतलं. आणि प्रायव्हेट जर घ्यायचं असेल तर साधारणतः दीड लाखापर्यंत तुम्हाला तीन एच पी साठी खर्च हा येऊ शकतो. आता प्रायव्हेट सोलार ज्याच्या मनामध्ये असेल हे कोण बसवतं, कुठून आपल्याला हे करावं लागेल. आता ही आमची कंपनी आहे शिवनेरी बिझनेस प्रायव्हेट लिमिटेड म्हणून माझी कंपनी आहे आणि यामध्ये आपला ब्रँड जे आहे ते डब्ल्यू एस आर पंप्स म्हणून येतो. तर आम्ही हे प्रायव्हेट सोलारचं काम करतो आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये सोलार जे आहे ते आपले बसतात. आपला एक ब्रँड आहे W S R solar pump, म्हणजे आज तुम्ही पाहता पाणी मारण्याच्या बाबतीत असो, सर्व्हिसच्या बाबतीत असो, आपण एक ब्रँड आहे. त्यामुळे जे आहे तर तुम्ही जर तुमच्या डोक्यामध्ये प्रायव्हेट सोलार पंप घेण्याचा विचार असेल तर आपल्या कंपनीकडून तुम्ही जे आहे ते हे सोलार पंपाचं सामान जे आहे ते मागवू शकता. तुम्हाला स्क्रीनवर समोर नंबर येतच आहे, त्यावर आमच्याशी संपर्क करू शकता. आता पुढे पाहूयात आपण पाच एच पी सोलार संदर्भात. पाच एच पी सोलार संदर्भात जर बघायचं झालं तर याच्यामध्ये आपल्याला नऊ पॅनल या ठिकाणी बसतात. पाच एच पी तीस मीटरचं मी या ठिकाणी एक ओव्हरव्ह्यू दिलेला आहे, साधारणतः तुमच्या प्राइस लक्षात यावी म्हणून. पॅनल जे आहे ते या ठिकाणी नऊ पॅनल बसतात. तेच पुन्हा बारा हजार रुपयाप्रमाणे पाचशे पन्नास वॅटचे पॅनल असतील, जवळपास एक लाख आठ हजाराचे पॅनल होतात. त्यानंतर पीएमसी आहे, पंप मोटर कंट्रोलर बघायचं झालं तर जवळपास पंचावन्न हजाराच्या आसपास तुम्हाला पंप मोटर कंट्रोलर जातो. याच्यामध्ये तुमचं जीआय स्ट्रक्चर जर बघायचं झालं तर याच्यामध्ये पंधरा हजार रुपयापर्यंत तुमचं स्ट्रक्चर जातं. आता आरपीसी म्हणजेच रस्सी, पाईप आणि केबल ह्या तीन गोष्टी आल्या. त्याच्यामध्ये तीस मीटर मध्ये जर बघितलं तर तुमचं या ठिकाणी एक साधारणतः दहा हजाराच्या आसपास ते जातं. आणि इतर खर्च जर पकडला चार पाच हजार रुपये तर एकूण एक लाख नव्वद हजार ते एक लाख पंच्याण्णव हजारापर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी ते खर्च जाऊ शकतं पाच एच पीचा. आता हे फक्त मी तीस मीटरचा सांगितलं, त्याच्यानुसार आता बोरमध्ये खोली वगैरे वाढवली तर पाच दहा हजार रुपये खर्च इकडे तिकडे तुमचा होऊ शकतं. आता हाच पंप तुम्हाला जर शासकीय योजनेतून घ्यायचा असेल, पीएम कुसुम असो किंवा मागेल त्याला मधून असो, अनुसूचित जाती जमातीसाठी जे आहे ते पंधरा ते सोळा हजार रुपयाच्या दरम्यान तुम्हाला त्या ठिकाणी खर्च येऊ शकतो. आणि जर तुम्हाला ओपन आणि ओबीसी मध्ये जर असाल, इतर कास्टमध्ये असाल तर त्या ठिकाणी तीस ते तेहतीस हजाराच्या दरम्यान, तीस ते बत्तीस हजाराच्या दरम्यान तुम्हाला त्या ठिकाणावर खर्च येतो. आता हा खर्च जो सांगतोय मी ते पूर्ण ऑनलाईन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी जे धरून मी त्या ठिकाणी तुम्हाला खर्च सांगत होतो. ऍक्च्युअली मध्ये याचं फिक्स अमाऊंट जे आहे ते ह्या जे आहेत त्या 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 ठिकाणी तुम्हाला ज्यावेळेस फॉर्म भरतो त्या ठिकाणी तुम्हाला समजून येतात. आता बऱ्याच शेतकरी बांधवांचं म्हणणं असेल की एवढा खर्च वगैरे यायला लागतो, तर होय मित्र हो, हे सगळ्या गोष्टी महागच असतात, सोलारचे पॅनल्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. आता काही ठिकाणी पॅनल हे कमी जास्त, आता ही जी पॅनलची किंमत आहे हे सगळं इन्शुरन्स वगैरे पॅनलचे मी पकडून सांगितलेलं आहे त्या ठिकाणी, त्यामुळे ह्या किमती ज्या आहेत ते अशा पद्धतीत तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. आता पुढे बघूयात साडेसात एच पी मध्ये. आता साडेसात एच पी मध्ये बघायचं झालं तर हा एक सोलार पंप म्हणजे सगळ्यात चांगला आहे. म्हणजेच याच्यामध्ये जे आहे ते जवळपास तेरा पॅनल बसतात आणि तेरा पॅनल पासून व्होल्टेज आउटपुट सुद्धा खूप चांगल्या पद्धतीत म्हणजे चारशे च्या आसपास व्होल्टेज त्या ठिकाणी आपल्याला मिळतं आणि चारशे चारशे व्होल्टेजवर सहजच कोणतीही मोटर त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या रन करते. आता या ठिकाणी एक थॉट सांगतो तुम्हाला की डीसी करंट हा जास्त दूरवर वा जर आपण वाहून नेत असेल, म्हणजे चारशे पाचशे सहाशे फूट जर बोरमध्ये खाली सोडत असेल तर याचं व्होल्टेज लॉस हे खूप होतं, म्हणजे वीस ते चाळीस टक्के त्या ठिकाणी व्होल्टेज लॉस होतं. पण या सेगमेंटमध्ये जर तुमचा बोर पाचशे फूट असेल, खाली सहाशे फुटापर्यंत असेल आणि या सेगमेंटमध्ये जर तुमच्याकडं साडेसात एच पीचा सोलार असेल तर डीसी मोटर न वापरता तुम्ही डायरेक्ट व्हीएफडी किंवा मग एसीडीसी कंट्रोलर वापरून डायरेक्ट एसी मोटर त्या ठिकाणी वापरू शकता. यामध्ये काय होतं की डीसी टू एसी कन्व्हर्ट केल्याच्या नंतर जे व्होल्टेज लॉस वीस ते तीस टक्क्यापर्यंत होणार होतं तर ते व्होल्टेज लॉस तुम्हाला चार ते पाच टक्क्यापर्यंत येऊन टेकणार आहे. त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी आउटपुट चांगल्या पद्धतीत मिळू शकतो. आणि साडेसात एच पी जे सोलार पंप आहे याची ताकद ही चांगली असते, त्याच्यामुळे जे आहे ते खोलपर्यंत पाणी हा मारू शकतो, जास्त दूरपर्यंत पाणी नेऊ शकतो. आता आपल्या सेगमेंटमध्ये आता बहुतांश कंपन्या व्ही फोर मोटर देतात. आता आपली जी कंपनी आहे डब्ल्यू एस आर, आपण व्ही सिक्स मोटर देतो. याच्यामध्ये व्ही सिक्स मोटरची जे पॉवर आहे ते इतर मोटरपेक्षा तुमच्या जे आहे ते वीस टक्क्याने जास्त असते. पाणी मारण्याचं जे क्षमता आहे तिची ताकद जी आहे ते जास्त आहे. आणि कारण आपण पॅनल पॅनल सुद्धा जे आहे ते पाचशे पन्नास वॅटचे पॅनल देतो त्या ठिकाणी, म्हणून एकंदरीत हे सगळं स्ट्रक्चर आपलं स्टँडर्ड मध्ये येतं. आता पाहूयात याचं सुद्धा जे आहे ते तेरा पॅनल बसतात.
जवळपास एक लाख छप्पन हजाराचे पॅनल होतात. त्यानंतर मोटर पंप आणि कंट्रोलर जे आहे ते तुमचा सत्तर हजारापर्यंत जातो. त्यानंतर जे काही केबल पाईप असो, तुमचं रशी वगैरे असो, ते एकंदरीत तुम्हाला तीस मीटर मध्ये पंधरा सोळा हजारापर्यंत जातं. जी I structure जर बघितलं तर इथे जी I structure वाढतं, कारण पॅनल वाढलेले आहेत, जवळपास पंचवीस हजारामध्ये ते जातं. आणि इतर जे आहे ते तुम्हाला वीस हजारापर्यंत त्याचा ट्रान्सपोर्ट वगैरे जर फिटिंग फिटिंग जर बघितलं तर साधारणतः दोन लाख ऐंशी हजार ते दोन लाख नव्वद हजार दरम्यान जे आहे तर या साडेसात एच पीचा तुम्हाला खर्च जाऊ शकतो. हे झालं प्रायव्हेट मधलं. आता गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये जे आहे ते तुम्हाला चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपयाच्या दरम्यान ओपन आणि ओबीसी आणि इतर घटकासाठी जे आहे तर तुम्हाला भरावे लागतात. आणि यासाठी जमीन मर्यादा जी आहे ते तुमची पाच एकराच्या वर असायला हवी. अशा शेतकऱ्यांना साडेसात एच पी पंप हा त्या ठिकाणावर मंजूर होतो. आणि तुम्हाला जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस हजारापर्यंत तुम्हाला <clears throat> जे काही भरणा आहे, दहा टक्के भरणा आहे तो भरावा लागतो. आणि तुमचं जे काही हे आहेत एस सी एस टीचे आहेत, अनुसूचित जाती जमातीचे, त्यांना पाच टक्के म्हणजेच बावीस वीस हजार ते बावीस हजाराच्या दरम्यान त्या ठिकाणावर तुम्हाला पैसे त्या ठिकाणी भरावे लागतात. हे झालं गव्हर्नमेंट योजनेचं. आता हे जे आहे ते आपण सांगितलेलं जे आहे ते प्रायव्हेट योजनेमधून सांगितलेलं आहे. त्याला किती खर्च लागतो हा तुम्हाला जर प्रायव्हेट योजनेमधून बसवायचा विचार असेल तर स्क्रीनवर तुम्हाला जो नंबर येतो त्याच्याशी आम्हाला संपर्क करू शकता. आता या प्राइसमध्ये थोडंफार इकडं तिकडं असू शकतं, जास्त नाही, तुमचं दहा एक हजाराचं इकडे या मागे पुढे असू शकतं. पाईप वायरनुसार तुमचा जो आहे तो खर्च त्या ठिकाणी बदलू शकतो. आता याच्या पुढे जे आहे तर दहा एच पी शासनानं जो आहे तो दहा एच पी पंप देतोय म्हणून जी आर सुद्धा काढला होता. आणि पॅनल तुमच्या जे काही हे आहे फॉर्म आहे त्याच्यावर दहा एच पीचं जे आहे ते हे सुद्धा देण्यात आलेलं आहे. जे कॉलमला पंपाचं ऑप्शन सुद्धा तिथे देण्यात आलेलं आहे. पण त्याच्यामध्ये जे आहे ते तुम्हाला कंपनीशी पैसे भरायचे आहेत, नंतरच तुम्हाला दहा एच पी सोलार त्या ठिकाणावर मिळणार आहे. दहा एच पी सोलारसाठी कोणत्याही प्रकारचं अनुदान मिळत नाही. साडेसात एच पी सोलार पर्यंत तुम्हाला जे आहे ते अनुदान त्या ठिकाणी मिळतं. वरील उर्वरित रक्कम जी आहे ते दीड दोन लाख रुपयापर्यंत तुम्हाला कंपनीकडे जमा करावी लागते. आता हे जर प्रायव्हेटमध्ये बसवण्याच्या विचाराधीन असाल तुम्ही, त्या ठिकाणी एकोणीस पॅनल बसतात. जर टोटल जर बघायचं झालं तर हे साधारणतः तीन लाख नव्वद हजाराच्या आसपास तुम्हाला याचा खर्च जाऊ शकतो. एकंदरीत चार लाखाच्या आसपास तुम्हाला त्या ठिकाणावर खर्च हा या गोष्टीचा लागू शकतो दहा एच पी सोलरसाठी. जर तुम्ही बसवण्याचा असेल, कोणाला जास्त खोल कोणाची विहीर असेल, जास्त लांब पाणी न्यायचं असेल, डिस्चार्ज जास्त लागत असेल तर एकंदरीत हा तीन ते चार लाख साडे तीन ऐंशी ते चार लाखाच्या दरम्यान तुम्हाला हा खर्च जाऊ शकतो एकंदरीत जे आहे. तर ह्या अशा पद्धती त्याच्या थोडक्यात तुम्हाला किमती सांगितल्या होत्या. मित्र हो, आता सोलार घेताना जमीन मर्यादा, मुळे जे आहे ते बहुतांश शेतकऱ्याला तीन एच पी सोलार मिळालेले आहेत. त्याच्यामुळे खूप मोठे प्रॉब्लेम झालेले आहेत. आता हे जे सोलार पंप आपण घेतो, ज्यावेळेस तुम्हाला दोन एकराच्या आत, अडीच एकराच्या आत जमीन असेल तर या ठिकाणी तुम्हाला तीन एच पी पंप मिळतो. जर अडीच एकराच्या वर असेल तर त्या ठिकाणी पाच एच पी पंप मिळतो. परंतु तीन एच पी पंपाने बहुतांश शेतकऱ्याचा भरणा त्या ठिकाणी होत नाही. खूप सारे शेतकरी अडचणीत आहेत, खूप सारे शेतकरी प्रॉब्लेम मध्ये आलेले आहेत. शासनानं सुद्धा होल्डिंगचा या गोष्टीसाठी विचार करायला हवा. आणि मित्र हो, ही जी माहिती होती आपल्या जे आग्रहाखातीर, म्हणजे आपण वारंवार आम्हाला कॉल करतात की किती भरणा करावा लागतो, प्रायव्हेटमध्ये सोलार घ्यायचा असेल तर किती खर्च येऊ शकतो, तर त्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्र हो, तुम्हाला जर आपल्या कंपनीचा सोलार पंप लावायचा असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आम्हाला संपर्क करू शकता. आपला जो पंप आहे पॅनलची बारा वर्षाची वॉरंटी असेल, त्याच्यानंतर मोटर पंप कंट्रोलरची जी आहे ते तीन वर्षाची, दोन ते तीन वर्षाची त्या ठिकाणी तुम्हाला वॉरंटी मिळू शकते. एकंदरीत ब्रँडेड आणि चांगल्या क्वालिटीचा पंप, चांगल्या क्वालिटीचं मटेरियल हे मार्केटमध्ये आपण घेऊन आलेले आहोत. आपण तुम्ही जवळपास हजारपेक्षा जास्त पंप आपले मार्केटमध्ये इन्स्टॉल झालेले आहेत. प्रायव्हेट असो किंवा गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये सुद्धा आपण बऱ्याचशा कंपन्याला मटेरियल वगैरे जातं, त्याच्यामुळे जे आहे तर तुम्ही बिनधास्तपणे आपला पंप बसवू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. मित्र हो, दिलेली माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमचं जे महायोजना दूतचं जे युट्यूब चॅनल आहे त्याला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. फेसबुकला मला बघत असाल तर तिथे तुम्ही फॉलो करा, इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करून ठेवा. धन्यवाद.